बांधकाम व्यावसायिक सुनील तुपे यांच्या सात वर्षीय मुलाचे दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आल्याने छत्रपती संभाजीनगर शहरात खळबळ उडाली आहे. मंगळवारी चार फेब्रुवारी रात्री पावणे नऊला सिडको एन फोर मधून तुपे यांचा मुलगा चैतन्यचे कारमधून अपहरण झाले. त्यानंतर अपहरणकर्त्यांनी पंधरा मिनिटातच सुनील तुपे यांना कॉल करून खंडणी मागितली. शहरासह चिकलठाणा, करमाड, जालना, पैठण, फुलंब्री, खुलताबाद, गंगापूर पोलिसांना नाकेबंदीचा आदेश देण्यात आला असून सर्व टोल नाक्यांवर अपहरणकर्त्यांच्या कारचे वर्णन पाठवण्यात आले आहे. पोलीस तत्परतेने शोध घेत आहे. दरम्यान अपहरणच्या पंधरा मिनिटातच अपहरणकर्त्यांनी तुपे यांना कॉल केला. अनोळखी क्रमांकावरून आलेल्या कॉलवरील व्यक्तीने त्यांना आधी मराठी व नंतर हिंदीतून "बच्चा चाहिए तो दो करोड देना पडेंगे" असे धमकावले. तुपे यांनी पोलिसांना कळवताच युद्धपातळीवर कारच्या शोधासाठी मोहीम हाती घेण्यात आली. रात्री उशिरापर्यंत परिसरातील बांधकाम साईटवरील मजूर, तुपे यांच्या बांधकाम साईटवरील कामगार, रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेणे सुरू होते. इंडिया न्यूज टीव्ही ट्वेंटी फोर करिता निलेश पाटील, छत्रपती संभाजीनगर.